मिरजेत पंढरपूर वारीला निघालेल्या पैजारवाडीचे चिले महाराज पायी दिंडीचे विवेक बंडू शेट्टे कुटुंबियांकडून जंगी स्वागत. कीर्तन सोहळा, महाआरती करून महाप्रसाद वाटप करून अखंड सेवा दिली. चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्ट, श्री क्षेत्र पैजारवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांची श्री क्षेत्र पैजारवाडी ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी पायी दिंडी निघाली आहे. ही पायी दिंडी मिरजेत दाखल झाल्यानंतर आज विवेक बंडू शेट्टे कुटुंबियांकडून या दिंडीचे जंगी स्वागत करण्यात आले. शेट्टे कुटुंबियांनी दिंडीत सामील झालेल्या वारकऱ्यांची सर्व व्यवस्था करून आज कीर्तन सोहळा हरिनामाच्या गजरात पार पाडला. वारकरी संप्रदायाच्या सेवेचे व्रत विवेक बंडू शेट्टे यांनी गेली 10 वर्ष अखंड जपली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जिल्हा कार्यवाहक नितीन देशमाने यांच्या हस्ते सद्गुरू चिले महाराजांची आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, मराठा मोर्चाचे नेते विलास देसाई, किरण भुजबुडे, मॉर्निंग ग्रुपचे सदस्य यांच्यासह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.